नमस्कार, मी आज आपल्याला आम्ही जो रेग्युलर घेतो असा असलेला ज्यूस याची तुम्हाला थोडीशी माहिती देत आहे. हे आहे जांभळीचं पान, हे आहे पानफुटी, त्यानंतर ही आहे टणटणी, हा शेवग्याचा पाला, हे पेरूचे 2 पानं, आघाड्याचे 2 पानं, पारिजातकाचं 1 पान, 2 आवळे, हळदीचं छोटंसं, यातून आपण अर्धच घेणार आहोत, गुळवेल 2 तुकडे, कडुलिंबाची 10 पाने, ॲनोना मारिकाटा याचे 2 पानं आणि तुळशी 2 तुळशींचे वेगवेगळे प्रकार आणि हे आहे खाऊचं पान. असा ज्यूस आपण डेली जर घेतला तर आपल्याला निश्चितच कुठल्याही प्रकारच्या आजाराला सामोरं जायची वेळ येणार नाही असं माझं मत आहे. आणि मी गेली 10 वर्षापासून मला कुठल्याही प्रकारचा गोळी किंवा औषध घ्यायची वेळ आलेली नाही. आता हे आपण सर्व वनस्पती ज्या आहेत ते आपण धुवून घेणार आहोत आणि धुवून घेतल्यानंतर आपण त्यांना मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्याचं ज्यूस करणार आहोत. तर <clears throat> ज्यूस केल्यानंतर आपण हा ज्यूस घेणार आहोत आणि हा कसा घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर मी पुढील प्रत्येक रोजच्या व्हिडिओमध्ये एक पेरूचं काय काम आहे किंवा प्रत्येक ह्या ॲनोना मारिकाटा जे कॅन्सरसाठी खूप चांगलं असं पान आहे, अशा पद्धतीचे वेगवेगळे मी माहिती आपण तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जर जी माहिती चांगली वाटली किंवा त्यातून असं वाटलं की एखादी गोष्ट आपण मला त्यातली माहीत नाही तर ती पण तुम्ही मला सांगू शकता. आणि जर चांगलं असेल तर 100% तुम्ही मला चांगली असलेली गोष्ट मला तुम्ही जरूर सांगा. Thank you.